नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला डाळ तांदूळ न भिजवता, पीठ न आंबवता दहा ते पंधरा मिनिटांमध्ये मस्त जाळीदार एकदम मऊ लुसलुशीत इडली बनवून दाखवणार आहे, ते सुद्धा तांदळाच्या पिठाने. तर इथे आपल्याला ही इडली बनवण्यासाठी घरचं दळलेलं तांदूळ पाहिजे. तुम्हाला तांदळाचं पीठ बनवता येत नसेल तर कोणतेही जुने तांदूळ त्याला स्वच्छ धुवून त्याला सुकवून घ्या. एक ते दोन तासामध्ये कोरडं करून घ्या पंख्याखाली ठेवून, मग त्याला बारीक दळून घ्या. मिक्सरमध्येच दळून घ्यायचं आहे, बाहेर चक्कीमध्ये देण्याची काहीच गरज नाही. म्हणजेच की ह्या इडलीसाठी असं तांदळाचं पीठ दळून घेतलं तर रिझल्ट एकदम परफेक्ट येणार. शक्यतो रेडीमेड तांदळाचं पीठ वापरू नका. तुम्हाला बेस्ट रिझल्ट पाहिजे ह्या इडलीचा तर घरचं दळलेलंच तांदळाचं पीठ पाहिजे. आता इथे मी दीडशे ग्राम तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी आपल्याला पन्नास ग्राम जाड रवा घ्यायचा आहे. बारीक रवा नाही पाहिजे, जाड रवा घेतल्याने जाळी चांगली पडते व एकदम मऊ हलकी फुल होते. आणि ह्यासोबतच शंभर ग्राम आपल्याला दही पाहिजे, म्हणजेच की अर्धा कप दही पाहिजे. आणि दही थोडीशी आंबट पाहिजे, म्हणजेच की पीठ आंबण्यासाठी थोडीशी मदत होते. आंबूसपणा असला की चव ही चांगली येते. आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे अगोदर आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. चांगल्या प्रकारे एकजीव केलं की आंबूसपणा चांगला येतो इडलीमध्ये, शिवाय चव सुद्धा चांगली येते. म्हणून पाणी मिक्स करायच्या आधी अगोदर हे तिन्ही जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. आणि आत्ताच आपल्याला मीठ मिक्स करायचं नाही. मीठ कधी मिक्स करायचं आहे व्हिडिओ पाहत राहा शेवटपर्यंत. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आणि थोडी तरी आवडली असेल रेसिपी तर एक लाईक तर नक्की द्या. असा अगोदरच सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव केलं की गाठी पडण्याचे कमी चान्सेस असतात बॅटर बनवताना. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी वापरायचं आहे, एकदाच संपूर्ण पाणी वापरायचं नाही. पाण्याचं प्रमाण पूर्णपणे अंदाजे आहे. आपल्याला सेमी थिकनेस पाहिजे, म्हणजे जास्त घट्ट सुद्धा नाही आणि जास्त पातळ सुद्धा नाही. मीडियम टाईपमध्ये आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला इथे थोडं थोडं पाणी वापरून बॅटर तयार करायचं आहे. आता इथे आणखीन पाणी लागेल, असं करूनच आपल्याला बॅटर बनवायचं आहे, म्हणजे अजिबात ह्याच्यामध्ये गाठी पडणार नाही. तुम्हाला पोहे उपमा खाऊन कंटाळा आला असेल किंवा रात्री तुम्ही डाळ तांदूळ भिजवायचं विसरला असेल तर हा मस्त पर्याय आहे. डाळ तांदूळ न भिजवता न आंबवता पंधरा ते वीस मिनिटात झटपट इडली तयार होते आणि इतकी मऊ आणि लुसलुशीत होते, मधून सुद्धा जाळी एकदम परफेक्ट पडते. ह्या पद्धतीची एकदा इडलीची रेसिपी बनवून पहा. दरवेळी तुम्ही अशाच पद्धतीने इडली बनवणार जेव्हा तुम्हाला झटपट काही पौष्टिक खायचं मन करेल. असं थोडं थोडं पाणी मिक्स करून असं गुळगुळीत बॅटर तयार करायचं आहे. गाठी अजिबात पडायला नाही पाहिजे. पाहू शकता याची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. आता आपल्याला ह्या बॅटरला फेटून घ्यायचं आहे. एखाद्या फेटणीने, चमच्याने फेटलं तरी चालेल, पण फेटणीने चांगलं फेटता येतं. जवळपास आपल्याला तीन ते चार मिनिटं एका दिशेने चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. म्हणजे बॅटरमध्ये हवा भरली की इडली एकदम हलकी फुल होते आणि जाळी पडण्यास सुद्धा चांगली मदत पडते. म्हणून फेटून घेणं फारच महत्त्वाचं आहे. तर मंडळी, एका बाजूने तीन ते चार मिनिटं फेटल्यावर पीठ एकदम मस्त हलकं फुल झालेलं आहे आणि थोडासा पिठामध्ये पातळपणा आलेला आहे, पाहू शकता. आता काय करायचं आहे, याला पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. रवा आहे, रवा चांगल्या प्रकारे फुगला की एकदम परफेक्ट सेट होतो.
तर इथे मी तुम्हाला जशा पद्धतीने इडली बनवून दाखवत आहे त्याच पद्धतीने झटपट चटणी बनवून दाखवत आहे, कोणत्याही प्रकारचं नारळ न वापरता, म्हणजेच की ओलं किंवा नारळाची पावडर किंवा सुकं खोबरं न वापरता आपण इथे चटणी बनवू. त्यासाठी पॅनमध्ये दोन ते तीन लहान चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर एक चमचा जिरे टाकायचे आहेत आणि जिऱ्यांना चांगल्या प्रकारे चटकू देऊ. जिरे चटकायला लागले की इथे एक कांदा घ्यायचा आहे, बारीक चिरून घ्यायची काहीच गरज नाही, एकदम मोठाड मोठाडच आपल्याला याला कापून घ्यायचा आहे. आणि कांद्याला आपल्याला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं नाही. तुम्हाला क्रीमी टेक्स्चर पाहिजे आणि कांदा चांगला बारीक वाटला पाहिजे, त्यासाठी फक्त याचा कच्चेपणा जायला पाहिजे आणि थोडेसे ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे कांदे. तर मंडळी, कांद्याचा कच्चेपणाही निघून गेलेला आहे आणि कांदे थोडेसे ट्रान्सपरंट दिसायला लागलेले आहे. म्हणजेच की एक ते दीड मिनिटापर्यंत असा आपल्याला गॅस फास्ट करून परतून घ्यायचा आहे, म्हणजे कांद्याला पाणी सुटणार नाही. आता ह्या वेळेस इथे आपल्याला तीन ते चार लसणाच्या पाकळ्या व दोन लहान तुकडे आलं वापरायचं आहे, सोबतच थोडेसे कढीपत्ता वापरायचा आहे आणि पुन्हा काही सेकंद आपल्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून लसूण व आल्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. असं चाळीस ते पन्नास सेकंद परतून घेतलं की इथे आपल्याला चटणीच्या बाइंडिंगसाठी आणि टेक्स्चरसाठी पाव वाटी फुटाणे वापरायचे आहे. तुमच्याकडे फुटाणे नसतील तर पाव वाटी भाजलेले शेंगदाणे सुद्धा वापरू शकता. फक्त चटणीच्या बाइंडिंगसाठी आणि चव सुद्धा चांगली येते, शिवाय चटणीला रंग सुद्धा चांगला येतो, म्हणून इथे फुटाणे वापरायचे आहे. तुम्ही वाटलं सर खोबऱ्याची पावडर किंवा ओलं खोबरं सुद्धा वापरू शकता. असं या चटणीचा मसाला परतून झालं की गॅस बंद करायचा आहे आणि ह्या मसाल्याला चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. चटणीचा मसाला चांगल्या प्रकारे थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण मसाला काढून घ्यायचा आहे. आता ह्यासोबतच तिखटपणासाठी दोन ते तीन हिरव्या मिरच्या किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर पाहिजे, फ्लेवर आणि चव चांगली येणार. आता इथे आपल्याला दही नाही वापरायचे आहे ना चिंच वापरायचे आहे, इथे अर्ध्या लिंबाचा रस वापरायचा आहे. चटणीला चव चांगली येते. चवीनुसार मीठ आणि एक चमचा भाजलेल्या शेंगदाण्याची कूट म्हणजेच की पावडर वापरायची आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला गरजेनुसार पाणी वापरून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, पण अगोदर ह्याला एकदम बारीक वाटून घ्या, मगच पाणी वापरा. चटणी वाटून झालं की मोठ्याशा भांड्यामध्ये आपण काढून घेऊया आणि ह्या चटणीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ ठेवायची आहे, किंवा तुम्ही तुमच्या आवडीसवडीनुसार चटणीची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी पाणी टाकून किंवा चार ते पाच चमचे पाणी टाकून असं खंगाळून घ्यायचं आहे, म्हणजे चिटकलेली चटणी संपूर्ण पाण्याबरोबर बाहेर येईल. आता चटणी आणखीन खमंग होण्यासाठी किंवा एक ते दीड दिवसापर्यंत टिकून राहण्यासाठी इथे आपल्याला तडका द्यायचा आहे. तडक्यासाठी मी अगोदरच तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा उडदाची डाळ टाकायची आहे, सोबतच अर्धा ते एक चमचा मिक्स मोहरी जिरा, पाव चमचा हिंग. इथे मी गोल लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही वाटलंच तर साध्या लाल मिरच्या असतात ना त्या घेतल्या तरी चालेल. थोडंसं कढीपत्ता टाकायचा आहे आणि ह्याला चमच्यानेच असं परतून घ्यायचं आहे तडका पॅनमध्ये, म्हणजे ह्यांचा कच्चेपणा निघून जाईल. काही सेकंदच परतून घ्यायचा आहे आणि असं चटणीवर पसरवून घ्यायचं आहे. झाली की नाही मंडळी नारळ न वापरता झटपट चटणी आणि खायलाही भरपूरच टेस्टी लागते. एकदा ह्या पद्धतीची चटणी बनवून पहा, खरंच खूप चांगली आहे. आता थोडा वेळ याला बाजूला ठेवू.
असं इडली पात्र घ्यायचं आहे आणि प्रत्येक खाण्याला मधून तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे इडली पात्र नसेल किंवा इडली पात्रात बनवायचं नसेल तर तुम्ही ह्याच पिठाचे म्हणजेच की इडलीच्या पिठाचेच आप्पे सुद्धा बनवू शकता किंवा लहान लहान वाट्यांमध्ये वाटी इडली सुद्धा बनवू शकता. पण असं अगोदरच पूर्वतयारी करून ठेवली की इडल्या एकदम झटपट तयार होतात, काहीच वेळ लागत नाही. पंधरा ते सोळा मिनिटं झालेले आहे, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे पीठ घट्ट झालेलं आहे की नाही. तसं तर पीठ घट्ट झालेलं आहे कारण की रवा फुगल्यानंतर मस्तपैकी सेट होतो. एकाच चमचा पाणी लागेल ह्याच्यामध्ये, पण त्या अगोदर आपल्याला इथे चवीनुसार मीठ वापरायचं आहे. ह्याच टायमाला मीठ वापरायचं बरं का, म्हणजे पंधरा ते वीस मिनिटं तुम्ही ठेवला तर पीठ आंबवण्यासाठी चांगली मदत पडते. आणि मीठ टाकल्यावर पुन्हा एक ते दोन मिनिटांपर्यंत एका बाजूने फेटून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आणखीन हलकं फुल होईल. तर मंडळी असं दोन मिनिटांपर्यंत पीठ सेट झाल्यानंतर फेटून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आणखीन थोडंसं हलकं फुल होतं, म्हणजे जाळी पडण्यास जास्त मदत होते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला सोडा नाही वापरायचा, कारण की भरपूर जणांना सोड्याचा वास आवडत नाही. सोडा न वापरता मी इनो वापरणार आहे एक लहान पॅकेट, आणि वरतून एकाच चमचा पाणी टाकायचं आणि हलक्या हाताने ह्याला फेटून घ्यायचं. म्हणजे पाणी वापरलं की कन्सिस्टन्सी ॲडजस्ट सुद्धा होते आणि इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह सुद्धा होतो. जास्त जोरजोरात फेटायचं नाही, हलक्या हाताने ह्याला एकजीव करायचं, म्हणजे पिठामध्ये इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होईल. तर मंडळी आपण पाहू शकता पीठ चांगल्या प्रकारे फुगलेलं आहे इनो वापरल्यामुळे. तर इथे आपल्याला अजिबात वेळ घालवायचा नाही, कारण की इनोचा ॲक्टिव्हनेस लवकरात लवकर निघून जातो. इथे फटाफट इडल्या बनवायला घेऊ. आता इडली स्टीमरमध्ये किंवा लहान लहान वाट्यामध्ये असं आपल्याला बॅटर भरून घ्यायचं आहे. काटोकाट भरू नका बरं का. आणि असं बॅटर भरून झालं ह्याच्यामध्ये तर फटाफट आता याला स्टीम देऊयात. तर मंडळी इथे मी अगोदरच तयारी करून ठेवलेली आहे. इडलीच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यात एक लिंबाचा तुकडा ठेवलेला आहे, भांडं काळं पडू नये म्हणून. आता एक एक करून सर्व पात्र आपल्याला ह्या इडली स्टीमरमध्ये ठेवायचे आहेत. असं शेवटचं पात्र ठेवायचं आहे. आता झाकण लावायचं आहे, गॅस फास्ट करायचा आहे. दहा ते बारा मिनिटापर्यंत आपल्याला याला स्टीम द्यायचा आहे. त्याच्यापेक्षा जास्त स्टीम देऊ नका, त्याच्यापेक्षा जास्त स्टीम दिला तर इडलीला कडकपणा तयार होणार, म्हणजे इडली जास्त सॉफ्ट होणार नाही, थोडीशी कडक होणार आणि खाताना थोडीशी कोरडी लागणार. म्हणून दहा ते बारा मिनिटापर्यंतच आपल्याला इडलीला वाफवून घ्यायचं आहे. तर मंडळी जवळपास बारा ते तेरा मिनिटं झाली आहेत, झाकण काढायचं आहे, गॅस स्लो करायचा आहे. पाहू शकता मंडळी काय मस्त टम्म फुगलेली आहे इडली. एकदा चेक करायचं आहे बॅटर कच्चं राहिलेलं आहे की नाही, तर चाकू किंवा काटा चमचा वापरा. हे पहा अजिबात बॅटर चिटकलेलं नाही, म्हणजे चांगल्या प्रकारे इडली स्टीम झालेली आहे. आता ह्या भांड्याला काढून आणि थंड करून ह्याला डिमोल्ड करून आणि अशाच पद्धतीने संपूर्ण इडल्या मी स्टीम करून घेतो. इडलीचं भांडं लवकरात लवकर थंड होण्यासाठी असं मोठ्याशा प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आहे, म्हणजे काय होणार फटाफट तुम्ही इडल्या डिमोल्ड करू शकता. असं पाण्यामध्ये हे भांडं ठेवलं की खालतून थोडंसं पाणी लागतं आणि डिमोल्ड सहज होतात. आणि पाहू शकता फटाफट इडल्या डिमोल्ड झालेल्या आहेत. हे पहा एकदम मऊ हलकी फुल झाली आहे आणि जाळी पहा काय मस्त पडलेली आहे. अशाच पद्धतीने अगोदर मी सर्व इडल्या डिमोल्ड करून घेतो, मग तुम्हाला ह्याला तोडून सुद्धा दाखवतो. एक वाटी तांदळाच्या पिठाने दोन घण्या इडली झालेल्या आहेत, म्हणजेच की एका बॅचमध्ये सोळा इडल्या, असे दोन बॅच इडली झालेले आहेत, अठ्ठावीस इडली झालेले आहेत टोटल. आणि इतके मऊ आणि कापसासारखे झालेले आहेत, कोणालाच विश्वास नाही बसणार की हे तांदळाच्या पिठाने बनवले आहेत. डाळ तांदूळ न भिजवता, तासन तास न आंबवता एकदम मऊ लुसलुशीत. हे पाहू शकता, याची जाळी पहा. अरे वा, तोंडात ठेवताच विरघळणाऱ्या ह्या इडल्या सर्वांनाच खाव्याशा वाटतील. आता तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. डाळ तांदूळ भिजवायला विसरला असाल तर सकाळी झटपट पंधरा ते वीस मिनिटांमध्ये अशी इडली आणि चटणी तुम्ही सुद्धा बनवू शकता. तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.